yawal येथील पंचायत समितीमध्ये मंगळवार दिनांक 18 march रोजी दुपारी 3 वाजता भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने निवेदन देण्यात आले व मोहराळा ग्रामपंचायतच्या 15व्या वित्त आयोगाच्या कामामध्ये गैरव्यवहार झाला असून कामे बोगस झाली आहे, तेव्हा या कामांची तातडीने चौकशी करण्यात यावी अशी मागणी या निवेदनातून भीम आर्मी भारत एकता मिशनच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केली आहे. मोहराळा तालुका yawal या ग्रामपंचायतीमध्ये सन 2021 ते 23मध्ये 15 वित्त आयोगाची कामे झाली. सदरची कामे हे निकृष्ट दर्जाची झाली आहेत असा आरोप करीत भीम आर्मी भारत एकता मिशनच्या वतीने yawal येथील पंचायत समितीमध्ये मंगळवारी निवेदन देण्यात आले. सदरची कामे सरपंच ग्रामसेवक यांनी संगनमत करून ज्या मक्तेदाराला दिली त्या मक्तेदाराने व्यवस्थित कामे केली नाही असा आरोप त्यांनी केला आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी भीम आर्मी भारत एकता मिशनचे गौरव सोनवणे, फिरोज अब्बास तडवी, राहुल जयकरसह आदींची उपस्थिती होती.
आज गटविकास अधिकारी yawal यांच्यासमोर भीम आर्मी भारत एकता मिशनतर्फे एक निवेदन देण्यात आलेले तक्रारी अर्ज आहे. महाशय गटविकास अधिकारी, पंचायत समिती कार्यालय, yawal, तालुका yawal, जिल्हा जळगाव. विषय असा आहे की ग्रुप ग्रामपंचायत मोहराळा येथे सन 2021 ते 2023मध्ये झालेल्या बोगस कामांची चौकशी करून संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत हा अर्ज दिलेला आहे. अर्जदार आहे गौरव भरत सोनवणे, राहणार मोहराळा, तालुका yawal, जिल्हा जळगाव. त्यांनी असं म्हटलं आहे की वरील विषयाने आपणास तक्रार अर्ज करतो की मौजे ग्रामपंचायत मोहराळा ग्रुप ग्रामपंचायत कार्यालय यांच्या माध्यमातून सन 2021 ते 2023 या वर्षामध्ये 15वा वित्त आयोगाअंतर्गत तसेच इतर योजनेतून जे काम झाले आहे ते सर्व कामे अतिशय निकृष्ट दर्जाचे आहे. तसेच या सर्व बोगस कामांची चौकशी ऑडिट करून संबंधित सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व सदरची कामे ज्या कॉन्ट्रॅक्टदारांना देण्यात आली आहेत त्यांचीसुद्धा चौकशी करून ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने बोगस व निकृष्ट दर्जाचे काम केले असतील त्यांचे लायसन्स काळ्या यादीत टाकण्यात यावे. वरीलपैकी कोणत्याही प्रकारची चौकशी व कारवाई न झाल्यास भीम आर्मी एकता मिशन या सामाजिक संघटनेकडून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल याची शासनाने नोंद घ्यावी असे त्यांनी या तक्रारी अर्जात म्हटले आहे. तसेच वरील दिलेल्या तक्रार अर्जामध्ये कारवाई न झाल्यास गट विकास अधिकारी यांचे मूक संमती आहे असे समजण्यात येईल व आपल्या विरोधात वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे दाद मागितली जाईल असे या तक्रार अर्जात म्हटले आहे. तरी सरळ समस्त भीम आर्मी एकता मिशनचे कार्यकर्ते आणि सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते इथे उपस्थित राहून त्यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे हे निवेदन सादर केलेलं आहे.
तातडीने या कामाची चौकशी झाली नाही तर या भ्रष्टाचाराला पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांची देखील मूकसंमती आहे असे समजण्यात येईल व पंचायत समितीविरुद्ध जिल्हा परिषदकडे तक्रार करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.